Loha नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदी केशवरावजी चव्हाण मुकदम यांची निवड करण्यात आली. Loha नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक नऊ डिसेंबर रोजी पार पडली. यावेळेस जनतेतून नगराध्यक्ष लोहावासियांनी निवडला. नगराध्यक्षपदासाठी गजानन सूर्यवंशी हे जनतेतून निवडून आले, तर तेरा नगरसेवक भारतीय जनता पार्टीकडून निवडून आले व चार नगरसेवक काँग्रेस पक्षाकडून निवडून आले. एकूण सतरा नगरसेवक व नगराध्यक्षासहित अठरा सदस्य Loha नगर परिषद सभागृहात होते. भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षासहित बहुमत मिळाले असले तरीही पक्षांतर्गत विविध कारणास्तव वेगवेगळे गट निर्माण झाले. आमदार प्रताप पाटील चिखलीकर समर्थक एक गट, तर नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी समर्थक एक गट असे दोन गट. दोन गटामध्ये नगर उपाध्यक्षपदासाठी रस्सीखेच होत होती. गजानन सूर्यवंशी यांच्याकडून शरद पाटील पवार तर आमदार चिखलीकरांकडून केशवरावजी चव्हाण मुकदम हे इच्छुक होते. तर आज तीस जानेवारी रोजी उपनगराध्यक्ष पदासाठी निवड प्रक्रिया Loha नगर परिषद सभागृहामध्ये पार पडली. उपनगराध्यक्ष पदासाठी पीठासीन अधिकारी यांच्याकडे दोन अर्ज आले. एक अर्ज काँग्रेस पक्षाकडून निर्मले शारदाबाई बबन यांचे होते, तर भारतीय जनता पक्षाकडून केशवराव चव्हाण मुकदम यांचे होते. केशवराव चव्हाण मुकदम यांना यांच्या समर्थनात तेरा सदस्यांनी समर्थन जाहीर केले. यासह काँग्रेस पक्षासाठी चार नगरसेवकांनी आपल्या पक्षाला समर्थन जाहीर केले. भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक असलेले शरद पाटील पवार यांनी सभागृह सोडला. तेरा चार एक असे एकूण अठरा सदस्य Loha नगर परिषदेमध्ये स्वीकृत सदस्य कॉप मेंबरसाठी याच दिवशी निवडणूक होती, परंतु विविध कारणास्तव हे पुढे ढकलण्यात आले.
मी नगर परिषद Loha मुख्याधिकारी. आज नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदाकरता निवड होती. या निवडीकरता जी सर्वसाधारण सभा बोलवली होती, या सर्वसाधारण सभेकरता अठरा सदस्यापैकी सतरा सदस्य उपस्थित होते. या निवडणुकीकरता भारतीय जनता पक्षातर्फे केशव व्यंकटराव चव्हाण यांचा नॉमिनेशन फॉर्म दाखल झाला होता. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षातर्फे निर्मळे शारदाबाई बबन यांचा नॉमिनेशन फॉर्म दा दाखल झाला होता. उर्वरित विहित वेळेमध्ये त्यांनी कोणीही माघार घेतला नसल्यामुळे या दोन पदा या दोन उमेदवारामध्ये निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये श्री चव्हाण केशवराव व्यंकटराव यांना तेरा मते आणि श्रीमती शारदाबाई बबन निर्मले यांना चार मते प्राप्त झाली. त्यामुळे निवडणुकीअंती पीठासीन अधिकारी यांना यांनी केशव व्यंकटराव केशवराव व्यंकटराव चव्हाण यांना विजयी घोषित केलेलं आहे.
ठीक.
Loha नगर परिषद उपाध्यक्षपदाची निवडणूक आज पार पडली. उपाध्यक्षपदाची संधी मला माननीय आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी निर्माण करून दिली. मी त्यांना पै सर्वात अगोदर धन्यवाद देतो. तसेच आपल्या नगरीचे नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांनी व माझ्यासोबत आलेले सर्व नगरसेवक यांनी मला मतदान करून माझ्यावर जे विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद धन्यवाद देतो. तसेच इथून पुढे सर्व एकदिलाने Loha शहराच्या विकासासाठी प्रयत्न करत राहू. धन्यवाद.